नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे एक आपला कोकणामधला दुसरा दिवस आणि छानपैकी मस्त कोकणामध्ये एक दिवस पूर्ण स्पेंड केल्यानंतर काशीद बीच आणि चिकणी बीच असं त्या दोन बीचेसचं नाव होतं आणि मस्त असा छान असा दिवस केला कालचा. आणि आज आपण जाणार आहोत, तर आता आपण जाणार आहोत ज्याला जलदुर्ग असा हा किल्ला आहे आणि या किल्ल्याचं नाव आहे मुरुडचा Janjira killa. आणि सुंदर अशा वातावरणामध्ये कोकणाच्या हा किल्ला आहे आणि वातावरण खरंच इतकं सुंदर आहे ना की एकदम मन मोहून घेईल असं हे वातावरण आहे इथलं. खरंच देवाने या कोकणाला एवढी सुंदरता प्रदान केलेली आहे ना की हे सगळं बघितल्यानंतर मन कसं प्रसन्न होऊन जातं आणि तसंच माझं इथे झालेलं आहे. तर चला आता थोड्या गप्पा कमी करूया आणि थेट जाऊया.
आणि हे दृश्य बघून इतकं सुंदर वाटलं ना, हा प्रवास केव्हा संपला काही कळलाच नाही. आणि तिथे गाडी पार्क केल्यानंतर आम्ही इथे या बोटीमध्ये बसणार होतो, पण त्याआधी आपल्याला तिथे तिकीट काढावं लागतं. तर तिथे किल्ल्यावरती जाण्यासाठी सुद्धा तिकीट आहे आणि आपण गाडी पार्क केली तिथे पण तिकीट आहे. तर छान गाडी पार्क केल्यानंतर तिकीट काढून हा नजारा बघा तुम्ही एक वेळ, एवढं सुंदर वाटत होतं ना तिथे, सगळीकडे समुद्र आणि सुंदर असा तो निसर्गाचा आवाज समुद्राचा, तर छान वाटत होतं. आणि इथे काळजीपूर्वक एका एका व्यक्तीला हे बोटीमध्ये बसवत होते, कारण ते त्यांचं रोजचं काम आहे, पण एकदम जिम्मेदारीचं काम आहे. आणि हळूहळू आमची ही जी बोट आहे ही प्रवासाला निघाली आणि खरंच तो अलगद होणारा आवाज त्या पाण्याचा, खळखळ असा आवाज आहे. आणि त्यानंतर बोटीने ते त्याला काय म्हणतात ते आठवत नाही मला, पण छान असा वल्हव ते असा हा हे जे यांच्या हातामध्ये दिसते ना, ते त्यांनी मस्त पाणी मागं मागं लोटत होते. आणि मेन म्हणजे ही ना याच्यामध्ये कुठलेही मशीन नाही, ही वाऱ्याच्या वेगावरती चालणारी ही बोट आहे. म्हणजे हे नैसर्गिकरित्या चालते. तर इतकं छान वाटत होतं ना. आणि हा असा आवाज पाण्याचा एकदम, ह्या लाटा बघू शकता किती शुभ्र अशा लाटा आहेत. माझं तर मन इतकं तिथे मोहून गेलं होतं ना की असं अजूनही ते दृश्य मला आठवतं. आणि त्यानंतर जे नाविक होते आमच्या बोटीवरचे, तर त्यांनी आम्हाला हा जो किल्ला आहे याचा इतिहास सांगितला. तर ऐकूया जरा त्यांच्याच मुखातून या किल्ल्याचा काय इतिहास आहे आणि छान पद्धतीने सांगितलं त्यांनी. तर चला ऐकूया.
और जो किला देखने के लिए आ गई अंदर से छोटा नहीं है, ये तो पूरा 22 एकड़ में बना हुआ किला है। आप लोगों को किसी को 22 एकड़ का किला घूमना नहीं है। 22 एकड़ का किला घूमने के लिए जाएगा तो सुबह से शाम ख़त्म होगा, लेकिन 22 एकड़ का एरिया ख़त्म नहीं होगा। टाइमिंग जो अपने को 45 मिनट का है, अंदर देखने से पॉइंट है, 12-13 पॉइंट है, देखने के लायक है। बरसात के ज़रिए अंदर साइड में काफ़ी झाड़ी हो चुका है। पहले हम लोग अंदर साइड में गाइड करते थे, और गाइड बोलेंगे तो क्या है, ये किले की मालूमात और जानकारी। ये किला किसने बनाया, बनाने से पहले क्या था, बनाने वाला कहाँ से आ गया था, पूरी सारी जानकारी मालूमात किले के अंदर साइड में देने के। किले के अंदर हम लोग गाइड का चार्ज करने के, चार्ज बोलेंगे तो एक फैमिली आने का, एक ग्रुप आने का, उससे हम लोग 800 से 900 रुपये ग्रुप का चार्ज करते थे। अब यहाँ पर किसी भी फैमिली किसी भी ग्रुप से 800 से 900 रुपये चार्ज नहीं करेंगे, क्योंकि आपके साथ में अंदर नहीं आना है। अंदर साइड में तो गाइड टोटली बंद है, लेकिन हाँ आपको वही मालूमात वही जानकारी यहाँ पर बोट में दे देंगे। अपना फैमिली अपने ग्रुप से 200 से 300 रुपये देना है। ये जो पैसा होता है हम लोग 5-6 बोट पे काम करने रहते हैं, हम लोगों का एक मजदूरी निकल जाता है। कहने का मतलब ये है, इतना दूर से 1000 रुपया खर्च करके किले के नाम से आ गया। किले में जाने के लिए सर एक रास्ता है, लेकिन अंदर घूमने के लिए बहुत सारे रास्ते हैं। कौन सा रास्ता किधर जाता है कुछ पता नहीं चलता है। तो यहाँ पे कोरोना के टाइम से गाइड बना तो हम लोग अंदर से ऊपर यहाँ पे गाइड करने के, देखिए अभी आप लोगों के साथ में अंदर नहीं आएगा तो आप लोगों को 800-900 रुपया देना नहीं है, बल्कि अपना फैमिली अपने ग्रुप से 200 से 300 रुपये देना है। उससे आप लोगों को अंदर घूमने के लिए 3 फायदा होगा। 3 फायदा क्या होगा? तो सबसे पहला फायदा, जिस किले को देखने के लिए आ गए उस किले का इतिहास पता चलेगा। दूसरा फायदा, आपको स्टेप बाय स्टेप बताएंगे तो पॉइंट पता चलेगा और रास्ता पता चल के आप लोग बराबर टाइमिंग पे आ सकते हैं। एक किला देखने के लिए आगे दो किले की यहाँ पे मालूमात दूंगा। ये किले को और कोई जानता है, इसी के अपोजिट में किला बनाया हुआ है। बनाने वाले का नाम वो छत्रपति shivajimaharaj के सन संभाजी महाराज ने बनाया हुआ किला है। तो आपको दोनों किले का मालूमात दूंगा, यहाँ पे ध्यान लगा के सुनना है, पूरी मालूमात पूरी जानकारी दे दूंगा। उसके बाद आप लोग को बताऊंगा गाइड खत्म होने के बाद आप लोग स्टेप बाय स्टेप पॉइंट देख के कैसा बराबर टाइमिंग पे आ सकते हैं। सर ये किले को समंदर के बीच में बनाया हुआ किला है। बनाने वाले का नाम है सिद्दी जोहर, और सिद्दी नाम के हिंदुस्तान में दो बादशाह के गए। छत्रपति shivajimaharaj के टाइम में जो सिद्दी था मुगल बादशाह था, ये किला बनाने वाला ये अफ्रीकन था। आप लोग जब किले के अंदर एंट्री करोगे ना, तो एंट्री करने के बाद सामने आपको एक दरगाह दिखाई देंगी और दरगाह के सामने एक बड़ा गेट नजर आएगा। उसी बड़े गेट से आप लोगों को अंदर एंट्री करना है। बस थोड़ा आगे जाके आपको राइट मारना है, तो ऊपर चढ़ने के लिए आपको स्टेप नजर आएंगी। सीढ़ियाँ चढ़कर किले के ऊपर के हिस्से में पहुंचेंगे, वहां पर पॉइंट की तरफ में जाएंगे और पॉइंट क्या देखेंगे, वहां पर सबसे बड़े किले में आपको 3 तोप नजर आएंगे। वो जमाने में किले में टोटल 365 तोप थे। अभी भी लगभग यहाँ पर ऐसे 122 एक तोप बची हुई है, लेकिन 122 तोप में से बड़े 3 है ना जिसको नाम दिया हुआ है। एक नंबर पे तोप दिखाई देंगी, उसका नाम कलार बंगड़ी है, सेकंड नंबर पर गायमुख है और थर्ड नंबर पर तोप चावड़ी। कलार बंगड़ी का वेट कितना, वजन 22 टन का है. सोचो उस जमाने में कि 22,000 किलो कैसा लाया होगा, कौन से कश्ती में लेके आ गया, कोई भी कश्ती में नहीं लाया हुआ है. उसको एक एक रिंग लाकर बैंगल्स लाके यहाँ पे ज्वाइंट किया हुआ है. 12 घंटा धूप में रहता है वो तो गर्म नहीं होता, पंच धातु में बनाया हुआ तोप है और शीशे से पिघला के ज्वाइंट किया हुआ है.
क्या बात है!
किले में बड़ा जरूर है, हिंदुस्तान में वही तोप रैंकिंग में आज थर्ड नंबर पर आती है. 1 नंबर में बीजापुर में मुलुक मैदान, 2 नंबर में दौलताबाद में मेंढा तोप. आज इसी जंजीरे में कलार बांगड़ी को देखें. फिर कलार बांगड़ी देखने के बाद आपको वहीं से आगे घूमना है, एक सर का बुरुज घूमना, दूसरा सर का बुरुज, तीसरे सर का बुरुज पर जाएंगे, आपको सामने और एक किला नजर आएंगे. वो किला संभाजी महाराज ने बनाया हुआ किला है और उस किले का पहला नाम पद्मदुर्ग था. ये कासा किले के नाम से जाना जाता है, जो ये किले को जीतने के लिए बनाया, लेकिन ये किले को कोई जीता हुआ नहीं, अजिंक्य किला है. Raigad किले पे मुगलों ने हमला कर दिया तो संभाजी महाराज फौज को लेकर Raigad पे चले गए और Raigad का किला छत्रपति shivajimaharaj की राजधानी हुकूमत, ये सबसे बड़ा Raigad का किला है. अभी आप लोग मुरुड से आ गए ना, आते समय आप लोगों को पहला किला वही नजर आता है. ये किला दिखाई नहीं देता क्योंकि बीच में ये पहाड़ी पड़ता है, इसके लिए किला नजर नहीं आता है. उसको देखने के बाद हर कोई मुरुड जंजीरा कहता है. आप भी सब लोग मुरुड जंजीरा कहते आ गए. इसका कोई मीनिंग, कोई अर्थ नहीं है. किले का रियल नाम है जल जजीरा. जल एक मराठी में पानी को कहते हैं, जजीरा बेड होता है, आइलैंड होता है, अरबी लैंग्वेज में इसको जजीरा बोला जाता है. तो हमने तुमने मिला के इसको रिपीट किया हुआ मुरुड जंजीरा. अब ये प्रॉपर भी हो गया, फेमस भी हो गया. फिर आप लोगों को तीसरे बुर्ज से नीचे उतरना है. नीचे उतरने के लिए आपको लेफ्ट टर्न मारना है. लेफ्ट टर्न मारेंगे, किले के सेकंड फ्लोर में आ जाएंगे आप लोग. ये किले को आप गौर से देख सकते हैं, पूरा 3 फ्लोर में बनाया हुआ है. और क्यों बनाया था 3 फ्लोर में? नीचे का जितना भी हिस्सा है टोटली बारूद खाना है, दारू गोला रखने की जगह होती है. आप लोगों को बॉक्स टाइप में खिड़की जो नजर आती है ना, ये किले का वॉचिंग टावर है और ये लोग इसी के ऊपर के समय तोप रखने के लिए. वहां से नीचे उतरेंगे आप लोग, किले का वॉचिंग टावर देखेंगे, बारूद खाना देखेंगे, आपको 2 गेट नजर आएंगे. एक गेट बारूद खाने का है तो दूसरा गेट किले का मेन पॉइंट है. मेन पॉइंट क्या है किले का? आज लोग किले में आने के लिए ना सब लोग बोट का इस्तेमाल करते हैं. पहले लोगों का आना जाना बोट से नहीं था, ये लोगों ने पानी के साथ से रास्ता निकाला हुआ है, इसको मराठी में भुयार कहता है. कुछ लोग पुणे से आ गए होंगे, पुणे में देखा हुआ एक भुयार है जो शनिवार वाड़े से पर्वती के लिए किले में से भुयार, पानी के साथ रास्ता भुयार इस राजपुरी गांव में निकलने का. जब तक किले में लोग थे रास्ते को चालू रखा था, लोग जाने के बाद सरकार ने बंद करके रखा हुआ है क्योंकि पानी लीक होने की वजह से कीचड़ हो गया, वरना आज भी यही रास्ते से आते थे, यही रास्ते से चले जाते थे. उसके अलावा किले में आपको फर्स्ट मीठे पानी का तालाब देखने मिलेगा. उसकी गहराई कितना है तो 60 फीट गहरा तालाब है और इतना बड़ा तालाब है, अपन जिस बोट से बैठ के आ रहे अगर इसे बोट को उठा के तालाब में छोड़ देंगे तो अंदर रह सकते, इतने बड़े मीठे पानी के तालाब हैं. वहां से आप लोग आगे बढ़ेंगे, आपको एक लंबी स्टेप नजर आएंगी जो किले के टॉप पॉइंट पे लेके जाएंगी, बाले किला कहते हैं. 47 के पहले सिद्दी लोग का झंडा लगाया करते थे, अभी अपने हिंदुस्तान का वहां पे झंडा लगता है 26 जनवरी 15 अगस्त के दिन. ऊपर जाने का मतलब ऐसा है, आप लोग 22 एकड़ का किला तो घूम नहीं सकता, लेकिन ऊपर जाने के बाद टोटली 22 एकड़ का एरिया नजर आएगा आपको और समंदर का पूरा व्यू नजर आएगा। तो वहाँ पर ऊपर जाने का, फोटो वगैरह निकाल कर 5 से 7 मिनट में वही सीढ़िया से नीचे उतरना है। नीचे उतरने के बाद आपको एक ऊंची सी बिल्डिंग नजर आएंगी किले में, वो है राजा का दरबार। उस जमाने में तो दरबार लगाने के दीवाने आम दीवाने खास के लिए दरबार में बुलाना होता था। इलेक्ट्रिक माइक किले में नहीं था, ये लोगों का सिग्नल था नगाड़ खाना, तो नगाड़ा बजा के लोगों को दरबार में जमा करते थे। ये किले में दो समाज के लोग रहते थे, कोली समाज के लोग, मोहम्मद समाज के लोग। किले में 550 घर का बस्ती था और 3-2.5 हजार लोग का आबादी। किले में मस्जिद, मंदिर, स्कूल, मार्केट, बाजार पेठ सब कुछ था, एक पूरा गांव बसा हुआ था। वहां से आगे बढ़ेंगे आपको दूसरा तालाब देखने मिलेगा जो 30 से 40 फीट गहरा तालाब है और तालाब देखने के बाद आप लोग किले के मेन गेट की तरफ में खड़े हो जाएंगे। तो ये है सर किले का मालूमात, यही जानकारी हम लोग अंदर समझने के बता दिया आप लोगों से। ये 800 से 900 रुपये चार्ज करते थे।
आणि तिथले आमच्या बोटचे जे नावाडी होते तर त्यांनी माहिती सांगितल्यानंतर आम्ही या किल्ल्याच्या ठिकाणी पोचलो. त्यांनी आम्हाला पायथ्याशी सोडून दिलं आणि तिथून आपल्याला तिकीट काढून आतमध्ये जावं लागतं. आणि आतमध्ये गेल्यानंतर ही भव्यता, ही दिव्यता तुम्ही बघू शकता. इतिहासाची ही जी भव्यता आहे ना, ही साक्षात बघणं आपल्या डोळ्यांनी हीच एक मोठी गोष्ट आहे. आणि ही जी समोर भिंत दिसत आहे ना, ही आहे सध्या 3 मजली, तर म्हणतात की ही 7 मजली भिंत होती, ही 7 मजली होते असे. तर सुंदर असा हा पूर्ण आजूबाजूचा हा एरिया आहे आणि तिथे गेल्यावर खरंच काय इतिहास होता ना आपला. आणि तेव्हाचं बांधकाम, तेव्हाची एकूण एक गोष्ट किती मजबूत होती की ते अजूनही इतके वर्ष झाले समुद्राच्या मधोमध अजूनही तग धरून आहे. जंजिऱ्याचा अर्थ आहे की चारही बाजूंनी समुद्राने वेढलेला किल्ला, भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र. याशिवाय मुरुड जंजिराच्या तटावर 572 तोफा अजून पण आहेत आणि त्याचमुळे हा जंजिरा जो किल्ला आहे तो अभेद्य असा किल्ला आहे. आणि या तोफांमध्ये विशेष जर मोठी आणि लांब पल्ल्याची कलाल बांगडी ही तोफ आहे. त्या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी. आणि शिवाजी महाराजांच्या काळात, आपल्या राजांच्या काळात महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी हा जंजिरा शेवटपर्यंत अजेय राहिला. एक एक पाऊल टाकता टाकता ना तिथे आश्चर्य वाटायचं की चारही बाजूने खाऱ्या पाण्याच्या या बेटावरती हा अभेद असा हा किल्ला आजही तेवढ्याच तटस्थ अशा अवस्थेमध्ये एकदम ताठ मान करून हा किल्ला उभा आहे. आणि तुम्ही बघू शकता की या समुद्रामध्ये जे खारं पाणी आहे ना, तर त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण, सोडियमचं प्रमाण जास्त असते. आणि या किल्ल्याच्या हा जो खालचा भाग आहे याला त्या पाण्यामुळे कशा पांढऱ्या कलरच्या जसं मीठ असतं तसं एकदम असा थर आलेला आहे. आणि एवढं असूनही अजूनही हा किल्ला अभेद असा आहे आणि तटस्थ असा उभा आहे. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या खिडक्या आहेत ना, याच्यामधनं इतकी थंडीगार अशी हवा येत होती ना. आणि या छोट्या खिडक्यामधनंच एक समोर असा एक किल्ला दिसत आहे आणि तो किल्ला बांधलेला आहे आपल्या शिवाजी महाराजांनी. त्या किल्ल्याचं बांधकाम चालू केलं होतं, त्याचं नाव होतं पद्मदुर्ग. आणि त्यानंतर तो किल्ला पुढे त्या किल्ल्याचं बांधकाम आपल्या शंभूराजांनी केलं. आणि तो तुम्ही इथून तो किल्लासुद्धा बघू शकता, कारण अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये राजांनी तो किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला होता. चारही बाजूंनी त्या किल्ल्याला बऱ्याच जणांनी वेढा देऊन ते बांधकाम उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. पण साक्षात महारुद्राचा अवतार असलेले शंभूराजे हे त्या ठिकाणी डगमगले नव्हते. आणि पण चारही बाजूने एवढं त्याच्यावरती अटॅक झाल्यामुळे राजांना ते बांधकाम मध्येच सोडून द्यावं लागलं. नाहीतर राजांनी हा अभेद असा किल्ला हा नक्कीच जिंकला असता. तर समोर येताच या किल्ल्याच्या मधोमधनं एक मोठी अशी विहीर आहे आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की या विहिरीला गोडं पाणी आहे आणि दोन विहिरी आहेत त्या ठिकाणी, एक मोठी आहे आणि एक छोटी आहे आणि या दोन्ही विहिरींना गोड पाणी लागलेलं आहे. आता हा किती विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत ना, की अरबी समुद्रामध्ये हा जो 22 एकरामध्ये पसरलेला हा जो किल्ला आहे, ज्याला 22 सुरक्षा चौक्या असलेला आणि या किल्ल्याला बांधकामासाठी 22 वर्ष लागले. 22 वर्षामध्ये हा पूर्ण किल्ला बांधून झाला होता आणि 350 वर्ष हा किल्ला अजिंक्य असा राहिला होता. पण खरं शंभूराजांचा जेव्हा पद्मदुर्ग जर बांधून झाला असता ना, तर हा किल्ला नक्कीच मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला असता. तर काय इतिहास आहे ना आपला, की त्या बाजूला मी जे बोट दाखवते ना, की जिथे छोटूसं असं बेट आहे आणि तिथे आपल्या शंभूराजांनी एक या किल्ल्याला जिंकण्यासाठी तसाच एक किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला. तर साक्षात ते तर बघून अंगावरती शहारे येतात, पण माझ्याकडे वेळ कमी होता त्यामुळं मला तिथे जाता आलं नाही. पण छान एखाद्या दिवशी त्या पद्मदुर्गाची पण मला एक तिथे जाऊन ते बघायचं आहेच, कारण राजांनी बांधलेलं आहे आपल्या. तर असं तुम्ही या किल्ल्याच्या चारही बाजूंनी बघू शकता की सगळीकडे असं पाणीच पाणी आहे. आणि तेव्हाचं बांधकाम बघा की अजूनही खरंच ना हा जाण्यासाठी रस्ता आहे. आणि ही जी आधी मोठी विहीर होती आणि ही छोटी विहीर आहे आता. तर वातावरण खरंच इतकं छान होतं ना तिथे. आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये ना ह्या अशा काही ना काही गोष्टी आपण बघायला पाहिजे, कारण कसं आहे ना, ह्या आपल्या नेहमी लक्षात राहतात आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कळतो आपल्याला की आपला इतिहास काय आहे. तर छान असा माझा हा अनुभव होता या किल्ल्याचा. आणि या किल्ल्यामधलं जे एकदम चांगलं बांधकाम अजूनही जसंच्या तसंच आहे ना, ते खरंच पाहण्याजोगं आहे. आणि किती पण ना त्या लोकांची कमाल की तेव्हा एवढी टेक्नॉलॉजी नव्हतं, एवढं तंत्रज्ञान नव्हतं कुठल्या प्रकारचं, पण काय बनवलेलं आहे ना त्यांनी, खरंच त्यांच्या या सगळ्या गोष्टींना सॅल्यूट आहे. तर असा छान किल्ला बघितल्यानंतर आम्ही परत बोटेमध्ये बसलो आणि इथे येऊन छान लिंबू सरबतमध्ये घेतलं आणि परतीच्या प्रवासाला आम्ही निघालो आमच्या गंतव्याकडे. आणि असं करत करत छानपैकी मस्त आजचा हा दिवस इथेच संपला होता माझा. आणि या रस्त्याला मी पुन्हा सांगितलं की मी पुन्हा येईल राजांचा पद्मदुर्ग बघायला. आणि त्यानंतर जरा जास्त भूक लागली होती, मध्ये जेवण केलं आणि असा हा प्रवास झाला माझा छान.